हे बघा, निंदन सुरू आहे. निंदन झालं इथलं, आता इकडचं सुरू आहे निंदन.
गेलेच नाही वाटते. हा.
हो, आजी सांगते राधा काकूचं नाव, राधा काकू सांगते आजीचं नाव.
मीच नाही आधी एक येऊन राहिली का इथं? आधी नाही.
पेन्शनचं झालं का मग तुमचं? झालं की आता म्हणजे मागे तर 2-4 महिने आलीच नव्हती ना पेन्शन, मग आता आली का?
आता नेलं होतं काल काल आता माहित केलं.
म्हणजे आलीच नाही का तेव्हापासून?
नाही.
हो का?
काल दिले म्हणते ना, काल दिले का मग? हो.
हे बघा, आता निंदन सुरू आहे इथं.
ऑटोची पैसे देतील का?
ह्या परमनंट आहे आमच्या राधा काकू आणि ह्या आमच्या आजी शांता आजी. दिसू द्या, त्या नाही जाऊ शकत पण त्यांचे व्हिडिओ तर जाईल अमेरिकेत. चला आता आपण करू आपली तयारी. बगीचा लावायचा आहे तर त्याची आखणी सुरू आहे. 2-4 दिवसापासून सुरूच आहे आखणी. मधात पाऊस येते म्हणून थांबवावं लागते. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे, काय आहे नाव?
आम्ही शेतकरी.
आम्ही शेतकरी. या पट्टीत आणि या पट्टीत दोन ठिकाणी बगीचा लावायचा आहे. तर त्या दिवशी पण आखणी केली आम्ही आणि आता आज पूर्ण कंप्लीट करून टाकू, कारण काय होते मधात पाऊस येते तर मग थांबवावं लागते. कधी काही काम राहते त्यामुळे पण राहून जाते. कधी आमचं येणं होत नाही, कधी बाबाला कुठे जावं लागते. पण आज करून घेऊ. तर बघत राहा व्हिडिओ. आता आम्ही आखणी करत आहे, पूर्ण शेताची करायची आहे. बघू किती वेळ लागते. तर थोडंसं मेजरमेंट चुकलं म्हणून काम थांबवलं. आता करू सुरुवात. नजर हटी दुर्घटना घटी. आम्ही मोजमाप करत तिकडेपर्यंत गेलो होतो आखणी करत, पण तिथे गेल्यावर शेवटी झाला बोर्ड.
आखणी करायची आहे. आखणी करता करता काटोले पण शोधले. छोटे छोटे कोहळे आहे. नजर पडल्यावर सोडणार थोडी. थोडासा ब्रेक घेतला मी, म्हणून मग मी तिकडे शोधायला गेली काटोले. अजून भेटेल तर पकडा तुम्ही तिघं जण, मी थोडं हे करते. इथं असं चेक करायचं आहे ना आता. त्या मी टाकते काटत.
जमला आता. हा, इथं पाहिजे गाडी. हा, आहे ना बरोबर?
हो हो. त्याच्या मग ते ह्या गाठावर तुम्ही तिथं जाय गाडी.
बस.
त्याच कुठे चालली आहे बरोबर.
ठीक आहे.
हो हो. आता हात भरायचा परत. तुझं गाडी तुम्ही व्हा पुढं.
ते तिकडची तिकडची.
जात नाही बरोबर, काहीच नाही पाहिजे ना. बरोबर. जोरात जोरात काही तिकड तुम्ही बी लक्ष खूप तवा लक्ष तुम्ही इकडे तिकडे. तुम्ही त्या काळात भागात तिथे राहता नाही लागत बिलकुल. हो.
सुरू आहे आता आखणी. मधात थोडं मोजमाप चुकलेलं होतं, आखणी चुकली होती. आता व्यवस्थित मोजून घेतलं टेपनी दोरी, तर त्यानुसार बरोबर व्यवस्थित चाललं आणि पटपट पण होत आहे काम. आमच्या राधा काकूला बोलावलं तर त्या धरत आहे दोरी. थोड्या वेळाने मी धरेल, मग त्या जातील निंदायला. मधातच पाऊस आला म्हणून थांबवलं होतं काम. तर मग बघत राहा तुम्ही. आमच्या इथे तर अशी पद्धत आहे बगीच्याची आखणी करण्याची. तुमच्या इथे कोणती आहे, कशी आहे, कमेंटमध्ये सांगाल.
शाळेची आठवण आली म्हणून आम्ही एका लाईनमध्ये सर्वजण उभे आहे. आखणीचा दुसरा पार्ट, कारण ना हे सोयाबीन आता मोठं झालं ना, म्हणून आखणी व्यवस्थित करता नाही येत आहे. त्यामुळे थोडंसं मागे पुढे मागे पुढे होत आहे. म्हणून आता पुन्हा सुरू. म्हणून हे आता एक समजलं, संत्र्याच्या बगीच्याची आखणी करायची असेल तर कोणतं पण पिकामध्ये लावायचं असेल तर जेव्हा ते पीक छोटं असते, छोटं म्हणजे तरी आपल्या हाताच्या बोटा एवढं वगैरे किंवा त्यापेक्षा थोडं मोठं, तेव्हाच आखणी करायला पाहिजे. कारण आता सोयाबीन मोठं झालं ना तर दोरी ओळखायला येत नाही आहे व्यवस्थित, आखणी करण्यामध्ये गडबड येत आहे. दोरी सोयाबीनवर येते तर तेवढं अंतर कमी जास्त होत आहे. बघू आता आखणीला आणखी किती दिवस लागते. हे दोरी इकडे लागली ना म्हणून कमी पडली ती. आतापर्यंत होऊन जायला पाहिजे होतं हे, पण आता सोयाबीन मोठं झालं, आता फुलावरती येईल.